नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील बाजार समितीतील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 97 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 7150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7401 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 7076 क्विंटलची, सॉरी 776 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1000 क्विंटलची. तर कमीत कमी भाव चालू आहे 6950 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7190 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 466 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 7000 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आहे 6300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाथर्डी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 240 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील बाजार समितीतील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.